हॅलो दोस्तो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? तर आज आपण व्हिडिओ शूट करणार आहोत मराठीमध्ये. तर मला नक्की सांगा की मराठीमध्ये माझा हा व्हिडिओ जमला की नाही जमला. तर या आज भाजी करणार आहोत आपण, थोडी वेगळी भाजी करणार आहोत. तर यासाठी घेतलेले आहे मी 2 आलू, 2-3 वांगे घेतलेले आहे, गाजर घेतलेला आहे. ह्या सर्वांना छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे थोडे थोडे वर साल काढून कट करून घेतलेले आहे. वांगे पण कट करून घ्यायचे, कोणत्या पण आकारामध्ये आपण कापू शकता. आणि पालक पण घेतलेली आहे इथे, ते पण मी चिरून घेतलेली आहे. आता यांना सगळ्यांना एका बाउलमध्ये काढून पाणी टाकून छान धुवून घेऊयात. ह्या प्रकारे ही भाजी थोडी वेगळ्या पद्धतीची आहे, तुम्ही पण करून बघा. चांगली वाटली तर नक्की सांगा. खायला खूप छान लागते ही भाजी, नक्की ट्राय करा. यामध्ये इथे घेतलेली आहे मी तुवर डाळ आणि थोडी मूग डाळ घेतलेली आहे, त्यांना पण छान धुवून घेतलेली आहे. यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे मी, लसूण पाकळ्या टाकल्या आहे थोड्या, जिरं टाकलं आहे, हळद टाकली आहे आणि थोडं पाणी टाकून याला आपण 2-3 शिट्ट्या होईपर्यंत छान शिजवून घेऊयात. आणि बघा शिजून झालेली आहे आपली भाजी. आता याला आपण देऊयात फोडणी. तर या आता इथे फोडणीसाठी बघा मी काय केलं आहे, एका कढईमध्ये तेल टाकलं घेतलं आहे, गरम करून घेतलं आहे तेल, त्याच्यामध्ये थोडा खडा मसाला टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे. यांना छान तडका लावून आता आपण भाजी तयार करून घेणार आहे. थोडा जिरा टाकला आहे, धने पावडर, हळद आणि लाल मिर्च टाकला आहे. लाल मिर्च पावडर तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त टाकू शकता. ज्यांना खूप जास्त तिखट पाहिजे ते थोडं लाल मिर्च पावडर जास्त टाकू शकता. आणि वरून मी थोडी कस्तुरी मेथी घालून घेतली आहे आणि थोडा वेळ 5-10 मिनिट झाकून ठेवून त्याला उकळी येईपर्यंत बघा भाजी बिलकुल रेडी आहे. भाजी भातासोबत आणि चपातीसोबत खूप छान लागते खायला. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा झाला आहे मला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब.